मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह पिटिशन कोर्टाने स्वीकारली, पण सर्वात मोठा घोळ कायम. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील एकीकडे आरक्षणासाठी आंदोलनाची दिशा ठरवत असतानाच दुसरीकडे मराठा आरक्षणासंदर्भातील सर्वात मोठी बातमी समोर येते. मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्र सरकारने दाखल केलेली क्युरेटिव्ह याचिका सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारली. आता या क्युरेटिव्ह याचिकेवर येत्या चोवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. त्यामुळे आता मराठा आरक्षणाचा काय निर्णय होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्र सरकारने दाखल केलेल्या क्युरेटिव्ह याचिकेवर येत्या चोवीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. चार न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडणार आहे. मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती संजय किशन कौल, न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती बी आर गवई यांच्या खंडपीठाने आता चोवीस जानेवारीला या प्रकरणावर विचार करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र न्यायमूर्ती संजय किशन कौल पंचवीस डिसेंबरला निवृत्त होत आहेत. हे शक्य आहे की सीजेआय त्यांच्या जागी आणखी एका न्यायाधीशाचा खंडपीठात समावेश करू शकतात.